ज्ञानी गुणी बसले बापा सभेच्या ठाई, ज्ञानी गुणी बसले बापा सभेच्या ठाई, माझ्या शब्दावर विचार करा काही, गावतो पोवाडा आज या ठाई. ठेवावे ध्यान, ठेवावे ध्यान धीरे धीरे, ठेवावे ध्यान, ठेवावे ध्यान धीरे धीरे. वाचविण्या मोठ्या भावाला, वाचविण्या मोठ्या भावाला आणि अंतिम समयाला लहान भावाला
दिला आपला प्राण, दिला आपला प्राण धीरे धीरे, दिला आपला प्राण धीरे धीरे,
लहान भावाला जीव दिला मोठ्या भावाला वाचवण्याकरता आणि वाचवलं. पण या जगामध्ये किती पुण्य करणारे लोक आहेत, पापही करणारे लोक आहेत. आणि आम्ही रोज पाहतो, पेपरमध्ये पाहतो, टीव्ही मध्ये पाहतो, बातम्या ऐकतो. काय चालू जगाची रीत नाही बरी, हो हो हो. चालू जगाची बापा रीत नाही बरी, भाऊ भावाचे होतात वैरी, झगडा भांडण कोर्ट कचेरी, चालू आहे सारं, चालू आहे सारं, चालू आहे सारं. हो हो हो.
कोणी कोणी करती वाईट कर्म, कोणी कोणी करती वाईट कर्म, सोडून लाज शर्म, बापा वाढला अधर्म, आहे खरोखर हो हो,
हो या धीरे धीरे धीरे
आहे खरोखर हो हो.
या धीरे धीरे
कहाणी आमच्या महाराष्ट्रामधली आहे. धुळे जिल्हा, धुळे जिल्ह्याला लागून 5 किलोमीटर एक कारवा नावाचं गाव आहे, कारवा. आणि तिथे विश्वनाथ कळव, हा बालाजी बर्वे, बालाजी बर्वे नावाचा हात मजुरी करणारा माणूस, हात मजुरी करणारा, त्याची कहाणी. धुळे जिल्ह्यामध्ये कारवा गाव हो, धुळे जिल्ह्यामध्ये कारवा गाव, बालाजी बर्वे तयाचे नाव, हात मजुरीचे काम करावं,
होता हुशार, होता हुशार, होता हुशार, हो
हो मोल मजुरीचे काम करावं, होता हुशार.
होती बापा दोन मुलाची आई, होती बापा दोन मुलाची आई आणि सत्यभामाबाई. बापा पती पत्नी राही, दुःखी संसार हो हो या धीरे धीरे
गरीब संसार हो हो या धीरे धीरे हो जी.
गरीब संसार हो हो या धीरे धीरे.
गरीब संसार हो हो या धीरे धीरे हो.
दोन मुलाची आई सत्यभामाबाई मजुरीला जाई, गरीब संसार. काय झालं? पहिला मुलगा मोठा प्रफुल्ल नावाचा, हा हुशार होता, कॉलेजमध्ये शिकत होता, कॉलेजमध्ये शिकत होता. आणि लहान पोरगा हा अपंग होता, लहान पोरगा. बघा, मोठा मुलगा बापा प्रफुल्ल नावाचा, मोठा मुलगा प्रफुल्ल नावाचा, धुळेला कॉलेजात जायचा. लहान मुलगा मंद स्वभावाचा, अडाणी फार, अडाणी फार, अडाणी फार हो हो हो.
अडाणी बार अडाणी बार हो अडाणी बार अडाणी बार अडाणी बार रे हरिनारायण हो.
मुलाची आई मरण पावली, सत्यभामा. आईने बापा सोडला साथ, आईने बापा सोडला साथ आणि गेली स्वर्गात. बापा सुखी जीवनात, पडला अंधार हो या धीरे धीरे,
या धीरे धीरे हो जी.
पडला अंधार हो या धीरे धीरे.
या धीरे धीरे हो.
सर्वाला वाटते दादा की माझी मुलं खूप चांगले निघले पाहिजे, खूप शिकले पाहिजे. अगोदर मोठ्या मोठ्या लोकांचे मुलं शिकत होते, इंजिनियर, डॉक्टर होत होते, वकील होत होते, नोकरीवर जात होते. आमच्या गरिबाचे शिकत नव्हते. पण आता शिक्षणाचं महत्व प्रत्येकाला कळलं आहे. आज ज्याच्याजवळ काही नसलं तोही विचार करते का आम्ही तर नाही शिकलो, आमच्या मायबापानं नाही शिकवलं, पण आमचे मुलं जर शिकले आणि एखाद्याला नोकरी लागली तर आम्ही सुखी होऊ. म्हणून आज हातमजुरी करणाराही माणूस म्हणतो की माझाही पोरगा इंजिनियर झाला पाहिजे, माझा पोराला सरकारी नोकरी लागली पाहिजे, पैसा कमवला पाहिजे. सगळे आम्ही नवरा बायकोनं, माझी पत्नी मरण पावली, दोघेही नवरा बायकोनं आम्ही खूप कष्ट केले, वावरात शेतात मजुरी केली आणि माझ्या मोठ्या पोराला शिक्षण शिकवलं. आज माझा पोरगा डीएड झाला आणि बीएड करून राहिला, पण नोकरी नाही. आणि एक वर्ष झालं पत्नी मरण पावली. आता एका वर्षापासून.